हेल्प फाऊंडेशन म्हणजे मनुष्य जीवनातील दुसरे परमेश्वर आहेत. मदतीला तात्काळ धावून जाऊन जीवनदान देणे म्हणजेच हेल्प फाऊंडेशन. हे मनुष्य, पशु आणि पक्षी यांचा आधार आहेत, अशा प्रशंसनीय शब्दात उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी हेल्प फाउंडेशनच्या कार्याचा गौरव केला. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी खालापूर पोलीस ठाण्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी केली. याच कार्यक्रमात दैनंदिन जीवनात अपघातग्रस्त होणारे पशु, पक्षी आणि माणसे तसेच घरात किंवा परिसरात आढळणारे विषारी आणि बिनविषारी सापांना सुरक्षितपणे पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या हेल्प फाउंडेशनच्या टीमचा विशेष सत्कार करण्यात आला. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी हेल्प फाउंडेशनच्या कार्याची दखल घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून हा सत्कार समारंभ आयोजित केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम आणि प्रसिद्ध शिवव्याख्याते प्रशांत देशमुख यांच्या हस्ते हेल्प फाउंडेशनच्या प्रमुख गुरुनाथ साठलेकर यांच्यासह भक्ती साठलेकर, पूजा चांदूरकर, विजय भोसले, अमोल कदम, राजेश पारठे, हनीफ कर्जीकर, धनंजय गीत, अमित गुजरे, जयेश ठक्कर आणि प्रवीण शेंद्रे या टीम सदस्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष शिवानी जंगम, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सदस्य, ग्रामस्थ आणि पोलीस कर्मचाऱ्यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, उपपोलीस निरीक्षक विशाल पवार उपस्थित होते.